नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, TCSने यापूर्वी विचारलेले PYQ question आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, बुद्धिमत्तेचे क्वेश्चन असणार आहेत. संपूर्ण क्वेश्चन मित्रांनो PYQ असणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर मित्रांनो, काल जो काही मी व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. त्यामध्ये कमेंटसुद्धा तुम्ही मित्रांनो तुम्ही मला प्रेरणादायी कमेंट केले, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. असं तुमचं सहकार्य असू द्या. नक्की मित्रांनो तुम्हाला चांगले चांगले क्वेश्चन आणि TCSचे PYQ question series मित्रांनो मी कंटिन्यू तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुमच्या कमेंट आणि तुमचे सहकार्य मला अपेक्षित आहे. ठीक आहे, तर मित्रांनो पहा, आजच्या सुद्धा व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे क्वेश्चन पाहणार आहोत. अतिशय सावकाशपणे मित्रांनो मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. कुठे जर डाऊट असेल किंवा कुठला प्रश्न जर तुम्हाला समजला जर नसेल तर मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तसं मेन्शन करू शकता. नक्की मित्रांनो एक तुमचा सहकारी मित्र म्हणून तुमच्या कमेंटचा नक्की मी विचार करेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल किंवा काही जर सुधारणा हव्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जसे की बॅकग्राऊंड कोणतं ठेवायचं, क्वेश्चनचा कलर कुठला असला पाहिजे आणि आपला जो काही पेन आहे तो कोणत्या कलरचा घ्यायचा, यासाठी मित्रांनो तुम्ही मला सजेस्ट करू शकता. कारण की मित्रांनो तुमचं सजेशन हे माझ्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतं, त्यामुळे तुमचं सजेशन माझ्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न मित्रांनो आपल्याला विचारलेला आहे, एकावर एक असे 143 खोके, आता हे खोके झाले पहा, खोके रचून ठेवलेले आहेत, म्हणजे एकावर एक असे 143 खोके आहेत. वरून जो खोका 53व्या क्रमांकावर आहे, 53व्या क्रमांकावर ठेवलेला आहे, खालून मोजल्यावर त्या खोक्याचा क्रमांक कोणता असेल? म्हणजे मित्रांनो एकूण असे एकावर एक 53 खोके ठेवलेले आहेत, 143 खोके, किती 143 खोके ठेवलेले आहेत. जर मित्रांनो आपण वरतून मापल्याच्या नंतर एका खोक्याचा क्रमांक 53वा येतो, कितवा येतो? 53वा येतो. मग खालून त्याचा क्रमांक कितवा असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर मित्रांनो हा अशा स्वरूपाचा प्रश्न विचारल्याच्या नंतर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, तर एकूण खोके काही किती आहेत मित्रांनो? 143. एकूण खोके किती आहेत? 143. 143 खोके आहेत, एकूण खोके 143. आणि वरतून मापल्याच्या नंतर त्याचा क्रमांक किती होतो मित्रांनो? 53वा येतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त +1 करायचं आहे, आपलं उत्तर डायरेक्ट आपल्याला येऊन जाणार आहे. पहा काय केलं, एकूण खोके किती आहेत, मग -53 करा त्याच्यातून, म्हणजेच 143मधून जर आपण 53 मायनस केले, 5 3मधून 3 गेला 0 राहिला, 14मधून 5 गेला 9 राहिला आणि हे +1 म्हणजे किती झाला मित्रांनो? 91. म्हणजेच 143 खोक्यामध्ये एक खोका वरतून मापल्याच्या नंतर त्याचा क्रमांक 43वा असेल तर खालून जर मोपलं तर त्याचा क्रमांक कितवा येणार? 91वा क्रमांक येणार आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 91 कितीमध्ये दिलेले? ऑप्शन क्रमांक 2मध्ये दिलेले आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. तर पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो आपल्याला काय दिलेलं आहे, थोडासा झूम करतो मित्रांनो. हा प्रश्न TCSचा फेवरेट असलेला क्वेश्चन आहे. तुम्ही कुठलीही परीक्षा द्या मित्रांनो, TCS आणि IBPSला असे प्रश्न विचारले जातात. IBPS सुद्धा असे प्रश्न बरेच या ठिकाणी विचारताना आपल्याला दिसतं.
पहा प्रश्न काय विचारलाय, जर खाली दिलेल्या संख्येमधील समसंख्या वगळल्या, पहा खाली जे काही संख्या दिले त्यामधील समसंख्या वगळल्याची, समसंख्या वगळल्याच्या नंतर उजव्या बाजूपासून खालीलपैकी कोणता घटक सहाव्या स्थानावर असेल, डावीकडून उजवीकडे मोजणी करायची आहे. आता पहा मित्रांनो, सर्वप्रथम जे काय आपल्याला संख्या दिलेल्या आहेत या संख्येमध्ये समसंख्या कुठल्या हे आपल्याला कळणं गरजेचं असणार आहे. समसंख्या म्हणजे कोणत्या मित्रांनो, ज्या संख्येला दोन भाग जातो, दोनने भाग जातो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. मग या मालिकेमधील संपूर्ण समसंख्या आपल्याला वगळायच्या आहेत आणि आपल्याला पहा या ठिकाणी समसंख्या वगळल्याच्या नंतर उजव्या बाजूपासून आता या ठिकाणी उजवी बाजू आहे, उजव्या बाजूपासून इकडं सहाव्या क्रमांकाचा अंक कोणता असेल हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. मग पहा समसंख्या आपल्याला सोडून द्यायची, तर पहा पहिली विषम संख्या आपल्याला पाहायची 5 पहिला घटक, 4 आहे समसंख्या म्हणून 4 सोडून दिली, 3 दुसरा घटक, 1 तिसरा घटक, 1 2 3 9 चौथा घटक, 7 पहिला 5 दुसरा 3 तिसरा 1 चौथा 9 पाचवा 7 आणि सहावा 5. आणि आपल्याला कोणता घटक निवडायचा मित्रांनो, उजवीकडून सहावा, उजवीकडून सहावा समसंख्या वगळल्याच्या नंतर म्हणजे त्या एवढ्यामध्ये मित्रांनो चारच एवढी एकच समसंख्या आली म्हणून ही 4 संख्या आपण वगळलेली आहे. 4 संख्या वगळल्याच्या नंतर 5 पहिली संख्या आली, 3 दुसरी संख्या आली, 1 तिसरी संख्या आली, 9 चौथी संख्या आली, 7 पाचवी संख्या आली आणि 5 सहावी संख्या आली. म्हणजे एकूण किती 6 संख्या असणार, किती 6 संख्या असणार आहेत. म्हणजे पहा ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिले म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजेच आपल्याला काय म्हणले, जर खालीलपैकी दिलेल्या मालिकेमधील समसंख्या वगळल्या तर उजव्या बाजूपासून खालीलपैकी कोणता घटक सहाव्या स्थानावर असेल, तर कोणता घटक सहाव्या स्थानावर येत आहे मित्रांनो, 5 हा घटक सहाव्या स्थानावर, किंवा पाचवा हा घटक सहाव्या स्थानावर येत आहे म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. सहावा नाही मित्रांनो, हे चुकीचं आहे. पाचवा घटक या ठिकाणी म्हणजे पाचवी संख्या या ठिकाणी कितव्या क्रमांकावर येत आहे, तर पाचवी संख्या मित्रांनो या ठिकाणी सहाव्या क्रमांकावर येत आहे. पहा आता मित्रांनो आपण मांडणी सुद्धा याची आपण करूयात. पहा मांडणी सुद्धा तुम्हाला मी करून दाखवतो. यामध्ये आपल्याला काय करायचं, समसंख्या वगळायच्या आहेत. समसंख्या वगळल्याच्या नंतर आपली मांडणी कशी होते ती आपण या ठिकाणी पाहूयात. ठीक आहे, तर पहा सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, पहा 5 आपण मराठीतून जे अंक आहेत तेच लिहूयात. पहा या ठिकाणी 5 विषम संख्या आहे, त्याच्यानंतर पहा 3 विषम संख्या आहे, 4 7 विषम संख्या आहे, 7 लिहिला, 7 विषम संख्या आहे, त्याच्यानंतर 5 विषम संख्या आहे, 5 लिहिला, 4 समसंख्या आहे म्हणून 4 लिहायची नाही, त्याच्यानंतर 3 विषम संख्या आहे, 5 सुद्धा विषम संख्या आहे, 7 विषम संख्या आहे, 9 विषम संख्या आहे, 8 समसंख्या आहे म्हणून लिहायची नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर 6 समसंख्या ही सुद्धा लिहायची नाही, त्याच्यानंतर 5 आहे, 5 लिहायचं आहे, 4 समसंख्या आहे म्हणून 4 लिहायची नाही, त्याच्यानंतर 2 समसंख्या आहे, 4 सुद्धा समसंख्या आहे म्हणून ह्या सुद्धा संख्या आपल्याला लिहायच्या नाही, 5 विषम संख्या आहे म्हणून 5 लिहिला, त्याच्यानंतर 7 विषम संख्या आहे 5, त्याच्यानंतर आपण 7 लिहिला, त्याच्यानंतर मित्रांनो 9 विषम संख्या आहे म्हणून 9 लिहिला, 6 समसंख्या आहे म्हणून 6 लिहायचा नाही, 4 समसंख्या आहे 4 लिहायचा नाही, 5 विषम संख्या आहे म्हणून 5 लिहिला, 7 विषम संख्या आहे म्हणून 7 लिहिला, त्याच्यानंतर 9 विषम संख्या आहे म्हणून 9 लिहिला, त्याच्यानंतर 1 विषम संख्या आहे म्हणून 1 लिहिला, त्याच्यानंतर 3 विषम संख्या आहे म्हणून 3 लिहिला, 4 समसंख्या आहे म्हणून 4 लिहायची नाही, 5 त्याच्यानंतरची 5वी. आता पहा काय म्हणते आपल्याला, डावीकडून या ठिकाणी डावीकडून उजवीकडे मोजणी करायची आहे म्हणते, म्हणजे कुणीकडे आपण आता मोजणी केली. आता पहा काय म्हणते आपल्याला, उजव्या बाजूपासून कोणता घटक या ठिकाणी सहाव्या क्रमांक. मग उजवा घटक पहा या ठिकाणी डावी बाजू दिलेली आणि या ठिकाणी ही उजवी बाजू आहे. मग उजव्या बाजूपासून आपल्याला सहावा घटक, पहिला घटक 5, दुसरा घटक 3, तिसरा घटक 1, चौथा घटक 9, पाचवा घटक 6, 7 आणि सहावा घटक आहे 5. सहावा घटक कोणता आहे मित्रांनो? 5. पहा पहिला घटक, दुसरा घटक, तिसरा घटक, चौथा घटक, पाचवा घटक आणि सहावा घटक. सहावा घटक आहे मित्रांनो या ठिकाणी 5, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. ऑप्शन क्रमांक 4 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा दोन्ही सुद्धा पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे? आता पहा आपल्याला बैठक व्यवस्थेवर आधारित हा प्रश्न आहे. अवा, जोस, जुलस, रीस आणि स्टेला हे कुटुंबातील 5 सदस्य एका वर्तुळाकार केंद्राकडे तोंड करून बसलेले आहेत. जुलस आणि जोश यांच्यामध्ये दोघं जण बसलेले आहेत. जोश हा जोश हा आवाच्या, पहा जोश नावाचा व्यक्ती आवाच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर बसलेला आहे. आवा आणि स्टेलो हे एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत. जोशच्या लगतच डावीकडे कोण बसलेला असेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. मग पहा सर्वप्रथम मित्रांनो वर्तुळाकार बैठक व्यवस्था आपण काढून घेऊयात. त्याच्यानंतर याला आपण काय करूयात, एकूण किती 5 जण आपल्याला दिलेत, म्हणजे 1, 2, 3, 4 आणि या ठिकाणी आपण बसूयात एक जण 5. हे 5 जण मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बसलेले आहेत. आता आपल्याला मांडणी काय करायची, जलूस आणि जोश यांच्यामध्ये किती 2 लोक बसले, जलूस आणि जोश यांच्यामध्ये दोघं जण बसलेले आहेत. ठीक आहे, मग हे काय म्हणतात पहा, जोश आवाच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर आहे, जोश आवाच्या. मग जर आपण या ठिकाणी जोश हा आवाच्या या ठिकाणी जर आपण आवा घेतला, या ठिकाणी जर आपण आवा घेतला तर काय म्हणते हे, जोश हा आवाच्या डावीकडे. मग मला सांगा आवाचं तोंड इकडे जर इकडे असेल तर आवाची झाली ही उजवी बाजू आणि ही झाली डावी बाजू. मग हे काय म्हणतंय, जोश हा आवाच्या डावीकडे दुसऱ्या स्थानी, म्हणजे ही जर डावी बाजू झाली असेल तर हा पहिलं स्थान आणि दुसरे स्थान, दुसऱ्या स्थानावर कोण आहे, जोश.
आहे मित्रांनो जोश. काय जोश बसलेले. मग काय म्हणतंय, जोश हा आवाच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर बसलेला आहे. आवा आणि स्टेलो एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत. मग मला सांगा, आवा आणि स्टेलो एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत. मग मला सांगा, आवा आणि स्टेलो एकमेकाचे शेजारी आहे म्हणजे त्याचा अर्थ स्टेलो एक तर इथं बसणार किंवा स्टेलो एक तर या ठिकाणी बसणार. परंतु पहिली अट आपल्याला काय म्हणलेले पहा, जलूस आणि जोश यांच्यामध्ये दोघं जण आहेत. मग मला सांगा, जलूस आणि जोश यांच्यामध्ये दोघं जण आहेत, याचा अर्थ मला सांगा मित्रांनो, आता जोश या ठिकाणी जर दोन जर आपण जर बसवले तर तिसऱ्या स्थानावर हे येते, म्हणून जोशच्या नंतर पहिलं स्थान आणि दुसरं स्थान म्हणजेच या ठिकाणी हे जे काय तुम्हाला ठिकाण आहे या ठिकाणी आपल्याला कोण आलं पाहिजे तर जलूस आला पाहिजे. कोण आला पाहिजे? जलूस. कोण आला पाहिजे मित्रांनो? जलूस आला पाहिजे. कारण की जोश आणि जलूस यांच्यामध्ये दोघं जण बसलेत. मग मला सांगा, जोश आणि जलूस यांच्यामध्ये जर इकून जर पाहिलं तर दोघं जण आपले बसलेत, इकून जर पाहिलं तर दोघं जण बसणार नाहीत, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग पहा काय म्हणते आता, यांच्यामध्ये दोन लोक बसले, जोश हा आवाच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर. पहा, जोश हा आवाच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर. जोश कसा आहे? आवाच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर, इकडे आहे दुसऱ्या स्थानावर बसलेला आहे. आवा आणि स्टेलो एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत. मग मला सांगा, आवा आणि स्टेलो एकमेकाचे शेजारी असतील, इथं जेलोस असेल, इथं आवा असेल, तर इकडं एकमेकाच्या शेजारी कोण असणार? स्टेलो. स्टेलो असणार. मग या ठिकाणी स्टेलो, स्टेलो या ठिकाणी असणार आहे. मग मला सांगा, आता जोश झाला, जलूस झाला, आवा झाला, स्टेलो झाला, आता कोण राहिला मित्रांनो? आपला रिस राहिला. म्हणून रिसला एकच जागा खाली राहिली, रिसचं ही जागा इथं देऊन टाकूयात, रिस. मग आपल्याला विचारलं काय तर लगतच, म्हणजेच या ठिकाणी एका स्टेलो आहे तर जोशच्या लगतच डावीकडे कोण बसले? जोशच्या डावीकडे विचारले. मग मला सांगा, जोशचं जर तोंड इकडं खाली असेल, जोशचं जर तोंड खाली असेल तर जोशची डावी बाजू ही झाली आणि जोशची उजवी बाजू ही झाली. आपल्याला विचारलं काय, जोशच्या डावीकडे, जोशच्या डावीकडे कोण बसलेला आहे तर जोशच्या डावीकडे रीस बसलेला असणार आहे. कोण? रीस बसलेला असणार आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, रीस असणार मित्रांनो. या ठिकाणी जोशच्या डाव्या बाजूला असणार आहे रीस. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा प्रश्नसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न आता पाहूयात. 4 नंबरचा प्रश्न पहा, मालिकेच्या उजव्या टोकापासून दुसऱ्या घटकाच्या डावीकडे कोणता घटक पाचव्या स्थानावर असेल? ही मालिका आपल्याला दिले, तर या मालिकेमध्ये आपल्याला काय म्हणलेलं आहे, मालिकेच्या उजव्या टोकापासून, पहा मालिकेच्या उजव्या टोकापासून दुसऱ्या घटकाच्या डावीकडे, दुसऱ्या घटकाच्या डावीकडे कोणता घटक असेल असं आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे. मग मला सांगा मित्रांनो, आता मालिकेच्या उजव्या टोकापासून दुसऱ्या घटकाच्या उजव्या टोक, मग मला सांगा हे मालिकेचं मित्रांनो उजवं टोक असणार आहे, हे उजवं टोक, उजवं टोक, मग उजव्या टोकापासून दुसरा घटक, पहा काय म्हणते, मालिकेच्या उजव्या टोकापासून दुसऱ्या घटकाच्या डावीकडे, हा पहिला घटक, हा दुसरा घटक. आता दुसऱ्या घटकाच्या डावीकडे म्हणजेच इकडे दुसऱ्या घटकाच्या डावीकडे कोणता घटक पाचव्या स्थानावर असेल? मग मला सांगा मालिकेच्या दुसऱ्या घटकापासून आपल्याला कोणता घटक पाचव्या स्थानावर असेल? मग मालिकेचं पहिलं स्थान 1, 2, 3, 4 आणि 5. पाचव्या स्थानावर कोण येत आहे मित्रांनो? ए येत आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर.
अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता 5 नंबरचा प्रश्न पहा, आपल्याला काय दिले, दिलेल्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल. संख्या दिलेली पहा 96, 72, 49, 27. आता या संख्येत जर निरीक्षण जर केलं तर मित्रांनो ह्या संख्या आता या ठिकाणी उतरत्या क्रमांकाने मांडताना आपल्याला दिसल्या जात आहे. ज्यावेळेस संख्या उतरत्या क्रमांकाने मांडल्या जात असते त्यावेळेस नक्की मित्रांनो त्यामधून कोणती ना कोणती संख्या मायनस होत असते. हे मित्रांनो सरळ साधं लॉजिक आहे. जर संख्या वाढत असतील तर त्यामध्ये प्लस, गुणाकार, भागाकार कुठली तरी एक प्रोसिजर असू शकते, दुप्पट तिप्पट सुद्धा असू शकते जर वाढत असतील तर. परंतु कमी कमी होत असतील तर मित्रांनो यामध्ये वजाबाकीची घटनेची शक्यता जास्त असते. कारण की कोणत्या संख्येमधून कोणती संख्या कमी होत आहे, ज्यावेळेस मित्रांनो जास्त संख्येमधून पहा म्हणजे 96 मोठा, त्याच्यानंतर 72 त्याच्याहून लहान, 72हून 49 त्याच्याहून लहान, 49 57 त्याहून लहान. याचा अर्थ मित्रांनो या संख्येमधून ह्या संख्या कमी कमी होत आहेत म्हणजे या संख्येमधून कोणती तरी एखादी संख्या मायनस केली जात आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसलंय. मग असं दिसल्याच्या नंतर सरळ मित्रांनो यामधला फरक काढायचा आहे. पहा मित्रांनो आता 96 आणि 72 मधला जर आपण जर फरक जर काढला, पहा 96 मधून 72 मायनस जर केले म्हणजे 6 मधून 2 गेल्याच्या नंतर 4 राहिला, 9 मधून 7 गेला 2 राहिला, म्हणजे यामध्ये 24चा फरक आला. त्याच्यानंतर 72 मधून आपण 49 मायनस करूयात, 12 मधून 9 गेला 3 राहिला, त्याच्यानंतर 6 मधून 4 गेला 2 राहिला, 24चा फरक 23चा फरक. त्याच्यानंतर मित्रांनो आता 49 27 मायनस करूयात, 49 मधून जर आपण 27 मायनस केले म्हणजेच 9 मधून 7 गेला 2 राहिला, 4 मधून 2 गेला 2 राहिला, म्हणजे 24, 23, 22 आणि आता 21 सिक्वेन्सनुसार. मग मित्रांनो आता 27 मधून जर आपण 21 मायनस जर केले तर आपलं उत्तर काय येणार, 6 येणार आहे. ऑप्शन 6 दिलेले आहे का, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिलेले आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न पहा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, दिलेल्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल. आता जी काय आपल्याला मालिका दिली या मालिकेमध्ये जे काय प्रश्नचिन्ह दिले यामध्ये कोणती संख्या येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. मग पहा 1296, 608, 304, 152. आता या ठिकाणी सुद्धा मित्रांनो संख्या घटत चाललेल्या आहेत. मग यामधला जर फरक जर काढण्याचा प्रयत्न जर केला तर मित्रांनो फरक या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी जास्त फरक आपल्याला दिसत आहे. कारण की 1296 डायरेक्ट 608 झालं, 304 त्याच्यानंतर 152 म्हणजे डायरेक्ट संख्या घटत आहेत. पहिल्या वेळेस कसं होतं मित्रांनो 96, 72, 44 अशा प्रकारे संख्या घटत जात होते, म्हणजे जास्त फरक आपल्याला दिसत नव्हता. परंतु या ठिकाणी पहा 1200चा डायरेक्ट 608, 608चा डायरेक्ट 324, 304, 304चा डायरेक्ट 152, म्हणजे डायरेक्ट संख्या आपल्याला घटताना दिसत आहे. ज्यावेळेस मित्रांनो डायरेक्ट संख्या आपल्याला घटताना दिसत असतात त्यावेळेस मित्रांनो भागाकाराचा संबंध असतो. कोणता संबंध असतो, भागाकाराचा संबंध असतो. मग मित्रांनो 1216ला जर आपण 2 भाग जर दिला तर किती येणार मित्रांनो, बेसक्कून 12, त्याच्यानंतर 0 आणि बेआठी 16, 608चा भाग गेला. 608ला आपण 2 भागल्याच्या नंतर कितचा भाग जाणार मित्रांनो? 304चा भाग जाणार. 304ला जर आपण 2 भागल्याच्या नंतर 152चा फरक येणार. 152ला जर आपण 2 जर भाग जर दिला तर पहा कितचा जाणार. 152ला जर आपण 2 भाग जर दिला, 152ला जर आपण 2 जर भाग जर दिला तर कितचा जाणार? बेसाती 14, राहिला 1, बेसोकून 12, 76 येणार. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, TCSचे PYQ एकूण 6 प्रश्न आपण पाहिलेले आहेत. संपूर्ण प्रश्न मित्रांनो, संपूर्ण प्रश्न हे महत्त्वाचे होते, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्वच परीक्षेसाठी महत्त्वाचे होते. त्यामुळे यामधला जो काय बेसिक कन्सेप्ट आहे, हा कन्सेप्ट कळणं तुम्हाला गरजेचं असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो, संपूर्ण प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेले असतील. काही प्रश्नामध्ये जर डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सजेस्ट करू शकता. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जे काही कमेंट दिल्या, मागच्या व्हिडिओमध्ये जे काही मला सजेशन दिलं त्याबद्दल मित्रांनो मी तुमच्या मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. यासुद्धा व्हिडिओला तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्याल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा मित्रांनो Yuvraj Academy 24 educational YouTube channel. यामध्ये प्लेलिस्ट आहे, या प्लेलिस्टमध्ये TCSचे PYQ जवळपास 35-36 व्हिडिओ, ते जर पाहिले तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.